आता मी फ्रेश झाली आहे, पण असं कान वगैरे पॅक करून घेतले, जर्किनही घालून घेतले, कारण खालीच दूध दिलं आहे, कारण आपण आता उन्हामाही घेऊन चालले, ते लगेचच सोबतच घेऊन जातील आणि मग फ्रेंडकडे. आणि दादूही खेळायला गेलाय, आता मी एकटीच आहे.
गोदडी नाही खाली हा हिरव घे का
हो ओ एकच नंबर.
अ, काय कॅच घेतला आई शपथ, काय कॅच घेतला.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर सरिता चॅनलमध्ये. आता वाजले आहे घड्याळामध्ये पावणे सात. पूर्वा दीदी चालली आहे मंदिरामध्ये, ती फुलं तोडते आणि ती नंतर तिची फ्रेंड येते, त्या दोघी जातात मंदिरामध्ये. इथे जवळच मंदिर आहे, तुम्हाला आधीच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलेलंच आहे. ती मंदिरात जाऊन येईपर्यंत आपण आता इकडे टिफिन वगैरे पॅक करून घेऊ. आज टिफिनसाठी पोहे बनवायला सांगितले तिने, तर पोहे बनवले. तिला पोह्यांमध्ये शेंगदाणे, कोथिंबीर वगैरे काही जास्ती आवडत नाही, मग प्लेन प्लेन असे छान पोहे बनवले आणि टिफिन पॅक केला आहे तिचा. आता मी फ्रेश झाली आहे, पण असं कान वगैरे पॅक करून घेतले, जर्किनही घालून घेतले, कारण भरपूर थंडी आहे बाहेर. आता वाजलेले आहे साडेसात. आता बाहेर चावरायसाठी जायचं आहे आपल्याला, पण आता थंडी वाजते त्याच्यामुळे थोडासा चहा पिऊन घेते आणि मग जाते बाहेर चावरायला. तोपर्यंत थोडीशी थंडीचं हे कमी होईल आणि मग अंगण ओटे आणि रांगोळी सर्व साफसफ क-, करायचं आहे. आणि पो नंतर आल्यावर आपल्याला हॉलमधलं बाबांचे बेड वगैरे तिथेही सर्व आवरायचं आहे. सर्व कपडे त्यांचे उन्हात वगैरे टाकून देऊ. बऱ्याच दिवसाचे ते एकाच ठिकाणी सर्व कपडे असतात ना, तसं मी आदनमधनं सर्व धुवून आणि साफसफाई चालूच असते, पण तरी आता ते नाही आहे तर मग स्वच्छ करून घेऊ. आज हे बघा इकडनं पुढच्या साईडनी जाये करतोय आम्ही, कारण मग आजी बाबा दवाखान्यात आहे, त्यामुळे आता पुढच्या साईडने चाललेले आहे आपले ये जा, नाही तर मग मागच्या साईडने आमचं चालू असायचं सर्व. पूर्वा दिदी असो आणि पूर्वाच्या पप्पा यायचं, कुठे जायचं असेल तर मागच्या साईडनेच आम्ही जाये करायचो. आणि आज थोडं पुढून चाललेलं आहे आपलं. आणि आता हे बघा इथे बेड वगैरे रात्री थोडंसं स्वच्छ केलेलं आहे, आता बाकीचं स्वच्छ करून हे बघा इथे बेडवरची गादी वगैरे सर्व उन्हामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. तर सर्व साफसफाई चाललेली, एअर बेड हे पॅक करायचं काम चालू आहे. त्याच्यामधली सर्व हवा काढून घेतली आणि तो याच्यामध्ये पॅक केला आहे. नाही केलेलं अजून पॅक करायचं आहे, कारण मिस्टर म्हणे मेकअप करतो ते आता थोड्या वेळाने, आता तेही फ्रेश होतील आणि मग सर्व दोघं मिळून आवरून घेऊ आम्ही. आता सर्व कपडे उन्हामध्ये टाकून सर्व साफसफाई करून घेऊ. असं काहीसं आपलं आता दिवसाची सुरुवात झालेली आहे. आजचं दिवसाचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. घड्याळात वाजलेले आहे पावणे आठ. आता मी फ्रेश झाली, तयार झालेली आहे आणि आपण आता चहा घेऊया. इकडे चहा रेडी आहे आणि आपण आता चहाचा आस्वाद घेऊन आणि बाहेर चावरायला जाऊया. आज पहिले चहा घेते कारण थंडी आहे, त्याच्यामुळे चहा अगोदर प्यायची इच्छा होते, तर चहा पिऊन आणि मग आपण आता बाहेर चावरायला जाणार आहे. अंगण ओटे रांगोळी आणि माऊ पण आलेली आहे, बघू आता माऊला पण दूध देऊन टाकूया.
तर मनीमाऊ आलेली आहे, आरडाओरडा चाललेला आहे तिचा. तिला आपण आता दूध देऊया. चला, बाहेरचं सर्व आवरून घेतलंय, देवपूजाही झाली आपली. चला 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 प्लेटकडे चला. थांब अगं थांब ग, कपातच तोंड घालायला सुरुवात करून देते ती. हे बघा, तिला आज असं खालीच दूध दिलंय, कारण आपण आता उन्हामध्ये इथे बाबांची गादी, कपडे वगैरे उन्हामध्ये सुकायला ठेवलेले आहे. सूर्यप्रकाशही आलेला आहे, मस्त एकदम फ्रेश वातावरण आहे सर्वीकडे. मस्त मस्त वातावरण आहे आज सर्वीकडे, मस्त छान छान कोवळं कोवळं ऊन पडलेलं आहे. आणि मनीमाऊचं दूध प्यायचं काम चालू आहे आपली मनीमाऊ. आणि इकडे तुळशीची पूजा झालेली आहे माझी. सर्व एक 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 सकाळच्या वेळेला सर्व धावपळ असते, पटपट पटपट सर्व आवरायचं काम चालू आहे. ए मनीमाऊ काय करते? तिला एकदा दूध दिल्यावर मग नाही काही, मग मग एकदम शांतता, नाही तर म्याव म्याव एकदम. चला आता आपण घरातले काम आवरून घेऊ पटपट. आता दहा वाजत आले तरी आज पेपर का नाही आला, काही कळायला मार्ग नाही. शेवटी ते दुकानवर निघून गेलेले, पेपर आलेलाच नाही आज. क्या फॉल्ट हुई. हे बघा, दूध इथे ठेवून गेलाय दूधवाला दादा. आण रे दादू मध्ये. काय रे, <laughs> दे इकडे घेतो चल, घे लगेच तापवून ठेवते. एक साईडला आता कोबीची भाजी बनवायला घेतलेली आहे आणि आपण आता दुसऱ्या गॅसवर लगेच दूध आलेलं आहे, दूध तापत ठेवून घेऊ. आजही तो दादाच द्यायला आलेला, कारण सकाळच्या वेळेत आजही अवेलेबल नव्हतं. पूर्वदितीला जेव्हा सोडवायला गेले त्यावेळेला, नंतर त्याने आता आणून दिलेलं आहे. आता दूधही तापून घेऊ, एक साईडला भाजीही होते आणि लगेच एक बाजूला आता पीठ भिजवून घेते. काहीसं असं चाललेलं आहे आपलं. आता आम्ही सकाळपासून पेपर पेपर करतोय आणि आता पेपरवाल्या दादांनी पेपर देऊन गेलेले. आम्हाला वाटलेलं पेपरच आलेला नाही आज. आता प्रतीक दादाचं लक्ष गेलं तर त्याने गाडीच्या अशा पाठीमागे ठेवून गेलेला आहे पेपर. आम्हाला वाटलं आज पेपर काही आलेला नाही.
अकरा बारा दोन हजार चोवीस सभापती विरुद्ध पहिलाच अविश्वास. बघू आता पेपरमध्ये काय काय आहे. हा पेपर आणि त्याची पुरवणी. पुरवणी कुठे गेली? हां, हे बघा पुरवणी. आता आपण दुपारच्या वेळेत वाचू. आता आज वाचाय पेपर वाचायला सकाळच्या वेळेला कोणी नाही, कारण पेपर खूप उशिरा लक्षात आला. तो दादा ठेवून गेलेला, पण आमच्याच लक्षात नाही आलेला. आम्ही इकडे तिकडे शोधला, काही दिसला नाही. त्याने गाडीला लावून गेलेला होता. पेपर घेऊन आलोय आपण. आता आपली भाजी झाली का बघू आपण. कोबीची भाजी बनवली आपण. दादूचा टिफिन द्यायचा असतो. दादूची दिवसभर शाळा असते, मग तिला भा त्याला असं व्यवस्थित भाजी पोळीचा डब्बा द्यावा लागतो ना. तर इकडे कोबीची भाजी रेडी झालेली आहे आपली. छान अशी जाडसर दाण्याचं कूट टाकून आणि कोबीची भाजी बनवली आहे. आणि इकडे दूधही तापत आलेलं आहे. आणि आता आपण आता पोळ्या करून घेऊ लगेचच. प्रतीक दादू आता इकडे बॉल बॉल खेळतोय, कॅच कॅच. त्याचे पप्पा गेले बाहेर, पूर्वा दीदी स्कूलला. आता आम्ही दोघंच आहे घरामध्ये, माझे कामं चालले. मग त्याचा अभ्यास झाला आहे, आता तो थोडा वेळ बॉल बॉल खेळेल आणि मग नंतर मग स्कूलची काही तयारी असेल, ड्रेस वगैरे तर घालून घेतलेला आहे त्याने, नंतर काही तयारी असेल ती करेल. आणि मग आपण त्याला स्कूलला जाताना बाय बाय करूया. त्याचा टिफिनही रेडी, फक्त आता पोळ्या करायच्या राहिलेल्या आहे. ओके चला. घड्याळात वाजलेले आहे बारा वाजून पाच मिनटं झालेले. प्रतीक दादा आता स्कूलला निघाला आहे आणि दवाखान्यातला डब्बाही घेऊन चालले, ते लगेचच सोबतच घेऊन जातील आणि मग देऊन टाकतील डब्बाही. दादाचा टिफिन बॉटल सर्व रेडी आहे. आता तो शूज घालतोय, त्याचे पप्पा त्याला सोडायला जातील आणि मग वरती दवाखान्यात जाऊन डबाही देऊन टाकतील. सकाळी त्यांचा नाश्ता वगैरे झालेला आहे, आजी बाबा तेही जेवून घेतील. मग नंतर आपण आता पूर्वा दिदी आल्यानंतर आपणही जेवण करू. बाय बाय दादू.
द्या डब्बा.
ओके, त्या पिशवीत ठेवून घ्या वाटल्यास.
हो हो.
बॉटल दिलेली आहे.
आहे आहे कप आहे, चाकू आहे, चमचा आहे.
हो हो, सर्व साहित्य आहे, त्याच्यामुळे काही नाही फक्त. हो हो, बाय बाय.
खाली गेटवर.
हो लावतो का? लाव. गुड बॉय आहे ना आपण.
जेवून जेवू नको, लगेच आलो मी.
हो हो, या या, आल्यावरच जेवण. इथे ही भावाची गाडी आहे. काल ह्याच गाडीमध्ये बाबांना दवाखान्यात नेलं आहे आणि आता आणायच्या वेळेसही ह्याच गाडीमध्ये आणावं लागेल, त्यामुळे ती इथेच ठेवलेली आहे. चला आपण आता राहिलेली कामं करून घेऊया. भरपूर कामं बाकी आपले अजून. पाच वाजून दहा मिनटं झालेले आहे आणि दादू आलेला आहे आपला स्कूलमधनं.
पाच वाजून वीस मिनटं झालेले आहे आणि इथे आपण आता चहा बिस्किट खाऊया. दादूचं चहा बिस्किट खाऊन झालेलं आहे आणि पूर्वा दिदी इकडे आज गीता जयंती आहे, त्यानिमित्त मस्त मस्त अशी तयारी करते. ही बघा, देवपूजा केली तिने मस्त आणि फुलांनी छान असं गीता नाव काढलेलं आहे. दादू चालला आहे पतंग उडवायला, खेळायला. पूर्वाचे पप्पा चालले बाहेर आणि पूर्वा दिदी ही चालली आहे फ्रेंडकडे आणि दादूही खेळायला गेलाय. आता मी एकटीच आहे घरामध्ये. साडेपाच वाजेला चौघही घरात होते आणि सर्वांचं आता चहा बिस्किट वगैरे झालं आणि जे ते जास्त त्याच्या कामाला लागलंय. मीही माझे काम आवरते आता, सर्व बरेच कामं बाकी आहे. Bye bye. आता आपण संध्याकाळची देवपूजा करून घेऊया. मस्त दिवा आणि अगरबत्ती लावून अशी छान देवपूजा करून घेतली आपण. आज आहे गीता जयंती, त्यानिमित्त पूर्वा दिदीने असं छान फुलांनी गीता नाव काढलेलं आहे आणि इथे पूजाही केली आहे भगवद्गीतेची. मस्त अशी छान रांगोळी काढलेली आहे. संध्याकाळी अशी छान छान पूजा करून घेतलेली मस्त एकदम. आज मोक्षदा एकादशी आहे त्याच्यामुळे आणि गीता जयंती, त्यामुळे अशी तिने फुलांची छान मस्त रांगोळी काढलेली छोटीशी. चला आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. आपल्याला दवाखान्यात डबाही द्यायचा आहे, डबा थोडा वेळेतच द्यावा लागतो आणि घरचाही स्वयंपाक करायचा. संध्याकाळच्या वेळेला आणि सकाळच्या वेळेला अशी थंडी वाजते, त्याच्यामुळे स्वेटर वगैरे घालून घेतले. दुपारी एवढी काय आज थंडी नव्हती, पण आता संध्याकाळी थंडी वाजते लगेचच, तर मग आपण स्वेटर वगैरे घालून घेतलेलं आहे आणि देवपूजाही करून घेतलेली आहे. आता आपण स्वयंपाकाला सुरुवात करूया. रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे आपली आणि त्यांचा आता फोन आलेला. घड्यात वाजलेले आहे साडेसहा. बाबांना घरी घेऊन येत आहे. त्यांचं इथं बेड वगैरे तयार केला आहे मी सर्व लगेचच. दिवसभर उन्हामध्ये सुकवून जे धुवायचं असेल ते सर्व धुवून चुवून असं सर्व त्यांचं साहित्य आता मध्ये आणलेलं आहे, सर्व तयार करून ठेवलेलं आहे. बाबांना आता घेऊन येत आहे. साडेसहा वाजलेले आहे. भावाची गाडी इटिओस गाडीमध्ये येत आहे. सांग थांबा. बरोबर.
ती लावूच तर बाप्पा येते.
जा.
इकडून आण ना म्हणे,
चावी कुठे हिची?
इथं आणायला लावून तर गाडी.
तिथून आणतील का खाली?
मग चालतात ना बाबा, चालतात.
चावी घरात आहे का?
हा हे अभिदादा, हे बघा. हा
काय गरज नाही, वरती जागा. थोडं लावून धरा, लावून धरा बरं का. वा सर, वा सर, होतील होतील. वा सर, वा सर. गोदडी नाही खाली? ही रग आहे का? का?
हो हो
त्या दिवशी लक्षात नाही राहिलं नाही का मला म्हणायचं.
नाही नाही, तुम्ही पाय धरा, पाय धरा, लफडं नाही व्हायला पाहिजे. चल.
तुम्ही पकडू नका, पकडू नका, मग ओढल्या जात.
हो, पायरी चढताना मात्र नीट चढा.
हा, दवाखान्यात इथे काल आता घरी आणून राहिले ना, ते काय घरातच घेऊन राहिले.
हा नाही तर मग हा
कुठं तरी असेल तेव्हा.
हा जायचं काय?
ते पायाच पायाचं पट्टी वगैरे काढायला इथं.
काय विषय?
हो हो, हाय व्यवस्थित हाय.
पायाने जास्त जड लागले, बघून जा.
हो हो हो, तेच ना मग. हो हो, चालेल.
हो. बसा आता तुमच्या पद्धतीने.
नाही नाही, थांब आता पडत.
ओके, एकदम बरोबर.
पडू दे ना, बसू दे ना बाप्पा.
तिथं तिथं द्या नाही
Okay, relax. खाली पडायचं का? हां हां, पडा मग खाली, चला.
थोडं तिकडे कर, उचलून घ्या, घे तिकडे.
नाही तर असं करा.
बस, हा झालं.
हे बेडशीट काढून घेतली असती बरं
हळूहळू सोडू का? सोडू का हळूहळू?
त्यांची वाली देऊन टाकायला.
घ्या आता बॅलन्स करू.
दे पण त्या गोष्टी दे.
स- वा वा, सरळ वा डायरेक्ट. वा, सरळ वा एकदम स्टेबल. नाही काय विषय हा. थोडा वेळ नको उशी देऊ.
उशी आणि अशी हात धरून का बरं ठेवता काय माहिती कोणत्या प्रत्येक गोष्टीची.
उशी नका अरे कसं राहतो डोक्याकडे राहू दे.
आले का घरी मग? घरी आले?
नाही म्हणते ती.
इथे चालू आहे मसाले भाताची तयारी आणि इकडे रेडी झालेली गिलक्याची रस्सा भाजी. आणि आता आपल्याला ज्वारीची भाकरी बनवायची आहे. असं काहीशी स्वयंपाकाची तयारी चालली आपली. आणि आपलं पेशंट घरी आलेले आहे आता, ते रेस्ट करताय. सात वाजले, पूर्वा दिदी अभ्यास करते आणि आपण आता स्वयंपाक करतोय. मसाले भात बनवला आहे इकडे आणि इकडे आता आपल्याला ज्वारीची भाकर बनवायची आहे. दादू इथे खेळतोय, एकटाच खेळतोय कारण त्याचे पप्पा अजून काय आलेले नाही, नाही तर त्याचे पप्पा आले की मग दोघं खेळतात ते, पण ते आज लेट झालेले. अरे अरे अरे, अजून जेवण वगैरे काय झालेलं नाही. त्याचे पप्पा आल्यावर मग आता करूया जेवण.
तिकडे नाही, त्या बाजूला नाही, इकडं या बाजूला अडकू, या फांदीमध्ये.
थांब, तिकडूनच येतो.
ते लई नाजूक हे करावं लागते. हां तर हां, ते बरोबर त्या वेलाला हे बघ कसे स्प्रिंग आहे बघ, त्या स्प्रिंग एकमेकामध्ये बरोबर ॲडजस्ट होत चालतं. या या फांदीमध्ये अशी मध्ये अडकव, ते पडून येईल रात्रीतून. एकदा ते स्प्रिंग त्यांची त्यांची तयार झाली का. हां छान. हां बस.
डन.
गिलक्याचा वेल, त्याची फांदी खाली आली होती. दादू हे बघा असा मस्त माकडासारखा वरती चढला आणि त्याने वरती टाकून दिली लगेच. इकडे गिलक्याला कळी आलेली पाय. कालच काढले दोन गिलके मस्त. त्याच गिलक्यांची आज भाजी केलेली दिसते का? हाय बघ. आणि मध्ये पण असेल एखादं, उद्या परवा परत एक दोन गिलके निघतील. केव्हाची वाट बघत होता पप्पा, फोन कर म्हणे. म्हटलं क्रिकेट खेळायचंय.
क्रिकेट क्रिकेट खेळायचंय. चला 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 चला.
सिंगल खेळत होता तो एकटा.
नाही नाही, गेला बुटाला गेला. स्पिन स्पिन आवाज आहे. या ठिकाणी प्रत्येक भाऊ आउट झालेले आहेत.
चार रन
त्यांचा कॅच घेतलेला आहे. फक्त आणि फक्त चार रन केले त्यांनी.
आता जी सहा रन जिंकायचा.
तुम्ही नव्हते आलेले तर तो सिंगल एकटा एकटा खेळत होता. अभ्यास वगैरे करून घेतला आणि एकटा खेळत होता.
चौका
चार रन.
जिंकलेला आहे त्यांनी, जिंकलेला.
अरे वा,
New match.
नवीन मॅच. चार रन.
हळूहळू हळू
हळूहळूचं काम नाही भाऊ.
नाही का? आणि मग लागलं मग
लागलं मग सुविधा हॉस्पिटल. अ, काय कॅच घेतला, आई शपथ, काय कॅच घेतलाय.
अरे वा, एकच नंबर. आणि एकच क्रिकेट खेळत होते दादून ते, त्याच्यामुळे उशीर झाला. मग नंतर जेवणालाही उशीर झाला आणि सर्व आवरून आपण आता फिरायला गेलेलो आहे. शेकोटीकडे गेलो तर शेकोटी त्यांची भिजलेली आहे. आता हे फक्त असे लाल लाल कोळशे आहे, त्याच्यावर थोडा वेळ त्याचा आनंद घेऊ आणि घराकडे येऊया आपण. आता फिरून आलोय आपण आणि शेकोटीचाही आनंद घेतला. आज पूर्वा दिदीला तिचे आजी बाबा होते सोबत, त्याच्यामुळे आम्ही फिरायला गेलो. थोडा वेळ शेकोटीजवळ तो टाइमपास केला आणि आता घराकडे आलो आहे. आता झोपूया. सर्वांना गुड नाईट. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा नवीन छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.